महिला बाल विकास हे खातं आमच्या मुली मुलगी आदिती तटकरेकडे तिनं त्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे त्याच्यातून लाडकी बहिणी योजना आणली किती आमच्यावर टीका केली आज देखील हेच मीडिया सांगतात ही योजना बंद होणार ती योजना बंद होणार अरे ते राज्य सरकार ठरवेल ना तुम्हाला कुणी अधिकार दिलाय त्याच्यामध्ये मी अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्प मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सादर करणार आहे ना त्यावेळेस राज्याचा आर्थिक शिस्त आर्थिक घडी दृष्टिकोनातून पावलं उचलतोय आज माझ्या लाडक्या बहिणी बस इथं बसल्या मला या सभेच्या निमित्तानं सांगायचंय कालच मी इथं परतून मंडळाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत आम्ही शब्दाचे पक्के आहोत दिलेला शब्द पाळणारी लोक आहोत परंतु दिलेल्या योजनांचा फायदा पण तुम्ही नीट उचलला पाहिजे एक रुपयामध्ये पीक विम्याची योजना आणली काढली शेतकऱ्याला ती परवडावी परंतु त्याच्यामध्ये किती चुकीचे प्रकार केले काही काही स्वतःची दाखवली देवस्थानच्या दाखवल्या पिकं दाखवली अरे असलं जर तुम्ही चुका करायला लागला तर ते पाप कुठे फेडाल वर गेला तरी परमेश्वर तुम्हाला माफ करणार नाही तुम्ही नियमाने नी वागा ना तुमचा अधिकार आहे तुमच्यावरज्ञा झाला जरूर तो राज्याला त्या ठिकाणी वाचा फोडण्याचं काम दात मागण्याचं शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला दिलेला अधिकार आहे त्याचा आम्हाला यादर आहे तुम्हाला यादर आहे आणि त्याच रस्त्याने आम्ही पुढे चाललोय परंतु कुठेतरी एखादी चांगली योजना आणायची आणि ती ज्या घटका आणलेली आहे त्या घटकाला त्याचा फायदा ऐवजी ज्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे त्यांनी त्याचा फायदा घेणं हे बरोबर नाहीये हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि त्याच्यातून आम्ही पुढे चाललोय